एक आदर्श व्यक्तिमत्व, एक आदर्श आणि सुसंस्कारित शिक्षक म्हणून ज्यांची परिसरामध्ये ओळख होती, ते काल चार वाजता कालवश झाले. इहलोकीची यात्रा त्यांनी काल संपवली आणि जीवनाचा अखेरचा श्वास घेतला. ही बातमी काल वाऱ्यासारखी पसरली पसरली आणि अतिशय मनाला दुःख वाटलं. ज्या गुरुजींच्या हाताखाली संस्काराचे धडे घेतले, ज्या गुरुजींनी पंचवीस वर्ष प्रामाणिकपणे वडशिण्यामध्ये सेवा दिली, गुरुजी सायकलवर यायचे, परिस्थिती सामान्य होती, चार मुली आणि एक मुलगा, कुटुंब एकावरती एकट्यावरती सगळ्या प्रपंचाचा भार. गुरुजी आम्हाला घरचे नेहमी सुखदुःख सांगायचे, पण शाळा भरायच्या अगोदर अर्धा तास येणार आणि शाळा संपल्यानंतर सुट्टी झाल्यानंतर सगळ्या खोल्या लावल्या का, सगळ्या वर्गांना कुलप लावली का, शाळेच्या कुलपाचा गुच्छ गुरुजीजवळ द्यायचा आणि गुरुजीने तो मुख्याध्यापक रूम मध्ये ठेवायचा आणि मग गुरुजी जायचे. एवढी प्रामाणिक सेवा करणारे शिक्षक आयुष्याची पंच्याहत्तरी गाठत काल चालवत झाले. जीवसृष्टीचा नियम आहे, उत्पत्ती स्थितीला हा जीवसृष्टीचा नियम आहे. जो जन्माला आला तो एक दिवस जाणार. या नियमाप्रमाणे गुरुजीची इहलोकीची यात्रा काल संपली आणि गुरुजी आपला सर्वांना सोडून गेले. निश्चितच देवकर कुटुंबावरती हा दुःखाचा घाला, असंही अशा वेदना आज या कुटुंबाला झालेल्या आहेत. परंतु त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी केलेल्या प्रामाणिक सेवेमुळे एक आदर्श मुलगा त्यांच्या पोटी जन्माला आला. नवे आदर्श शिक्षकच, बापसे बेटा सवाई अशा पद्धतीचे नानांनी कारकीर्द आपली गाजवली. ज्या ज्या वेळेला गुरुजींची भेट व्हायची, चौकामध्ये गुरुजी बसवेश्वराच्या ओट्यावर बसलेले असायचे. ज्या ज्या वेळेला गुरुजी भेटतील दिसतील त्या त्यावेळेला आम्ही गाडी बाजूला घ्यावी, गुरुजीच्या पायी नतमस्तक व्हावं. एवढं आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे देवकर गुरुजी होते. आणि गुरुजी नेहमी आस्तिकपणे कुठलाही वर्षिण्याचा विद्यार्थी भेटला तरी त्याची आस्तिकपणे चौकशी करावी. मला तर नेहमी म्हणायचे, तू खूप कष्ट केलं पण मुलाने तुझे पान फेडले बघ, माझ्या नानासारखा तू हुशार होतास, बोलका होतास, तू खूप कष्ट केले, तुझं फार चांगलं झालं, आशीर्वाद द्यायचे आणि नेहमी चौकशी करायचे, घरचे सगळे बरेत का, एवढं आपुलकीने विचारणारे गुरुजी होते. आणि काल एवढ्या असह्य वेदना झाल्या, रात्री आम्ही येऊन गेलो, नाना पुढे येण्याचं धाडस नव्हतं, गुरुजीचं दर्शन घेतलं आणि सकाळी अंत्यविधी करण्याचं ठरलं. आज आलो, अश्रू येत होते डोळ्या डोक्या डोळ्यामध्ये. खरोखरच एवढे आदर्श गुरुजी आता घडणे नाही. जे संस्कार आम्हाला आई वडिलांनी दिले नाहीत एवढे चांगले संस्कार गुरुजींनी दिले. माझ्या वक्तृत्वाला घडवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते देवकर गुरुजींनी केलं. नेहमी शाबासकीची थाप गुरुजी रिटायर झाले वर्षिण्यामधून, शाळेत ते सांस्कृतिक कार्यक्रमच बंद झाले. स्वतः विद्यार्थ्यांना गाणी शिकवायची, त्यांच्या पुढे स्वतः नाचून दाखवायचं, असं म्हणा पोरांनो, तसं म्हणा पोरांनो, असं करा पोरांनो, तसं करा पोरांनो. मग वडशिण्याला देवकर गुरुजी असतील, नवलेबाई असतील, कुर्डे गुरुजी असतील, हे सगळे जे शिक्षक लाभले ते खरोखर गुणवान शिक्षक लाभले, म्हणूनच वडशिण्याची पोरं हुशार घडली. एवढे प्रामाणिक शिक्षक जात असताना तळमळ वाटते जीवनामध्ये, पण एक दिवस तुम्हाला आम्हाला सुद्धा या वाटेनं जायचंय. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये अर्जुनाला म्हणतात की अर्जुना, देहाच्या गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणून ये धनंजया देहा परी. या पृथ्वीवरती सात चिरंजीव सोडले तर येथे नाही उरू आले अवतार, येर ते पामर जीव किती. जिथं कृष्ण परमात्म्याला सुद्धा देह सोडून जावं लागलं, ज्ञानेश्वर तुकारामाला सुद्धा येलोकीची यात्रा संपवावी लागली, तिथं तुम्ही आम्ही पामर जे आहोत, एक दिवशी जायचंय, परंतु जीव जन्माला येतो त्यावेळेस त्याला नाव नसतं, आणि ज्यावेळेस जीव आपण या कुडीतून जीव जातो त्याला नाव असतं. मरावे परी परी कीर्तिरूपी उरावे, अशी कीर्ती गुरुजींनी केलेली आहे. आयुष्यामध्ये काही नाही करता आलं तरी माणसानं नाव कमावं, की त्या नावाचा उल्लेख, तो आदर्श पुढे कोणीतरी घ्यावा, असा आदर्श जीवन गुरुजी जगले. प्रत्येक गाव तिथं बारा भानगडी असतात, गाव तिथं राजकारण असतं, गुरुजींना अनुभव येतो, परंतु वडशिण्याची नस ना नस गुरुजीला माहीत असल्यामुळं सगळ्यांना हाताशी धरून, सगळ्यांना गोड बोलून शाळा केंद्र शाळेमध्ये प्रथम क्रमांकावर ठेवण्याचं काम त्यावेळेस वडशिने शाळेमध्ये या गुरुजींनी केलं होतं. एकेकाळी वडशिने केंद्र शाळा होती, परंतु पुन्हा ती शाळा कमी कमी होत केंद्र दुसरीकडे गेलं, वर्ग कमी झाले, परंतु शाळेत ती गुणवत्ता टिकवण्याचं काम जोपर्यंत हे गुरुजी होते तोपर्यंत त्यांनी प्रामाणिकपणे केलं. असे एका प्रामाणिक आदर्श व्यक्तिमत्वाला आपण हरपलेलो आहोत. त्यांच्या जीवनामध्ये त्यांना लागलेल्या धर्मपत्नी गुरुजी आम्हाला नेहमी सांगायचे, अरे गणू, माझं लग्न झाल्यावर मला नोकरी लागली, माझं असं होतं, माझं तसं होतं. नेहमी गुरुजी विनोदानं सांगायचे. ज्या बाईनं त्यांना आयुष्यभर साथ दिली त्या बाईंना आज गुरुजी सोडून गेले. जास्त चटके त्यांना बसतील, परंतु त्यांना ते दुःख विसरावं लागलेलं आहे. एका कवीनं म्हटलेले, दोन ओंडक्यांचे होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही भेट, क्षणिक द्यावी आहे बाळा मेळ माणसांचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. या मायापुढे, या काळापुढे कुणाचं काही चालत नाही. आपण काही करू, परंतु या काळाच्या सत्तेपुढे कुणाचं मी मी म्हणणारच चालत नाही. त्या पद्धतीनं पंचतत्वातून निर्माण झालेला देह गुरुजींचा आज पंचतत्वामध्ये विलीन झालाय. गुरुजीचा आत्मा जो चिरंजीव आहे, शरीर नाशवंत आहे, पंचतत्वातून मिळालेला देह पंचतत्वामध्ये विलीन होतो, परंतु आपण जुने झालेले कपडे जसे बदलतो आणि नवीन कपडे धारण करतो, तसा हा आत्मा दुसरं शरीर धारण करतो आणि तिथून त्या आत्म्याचा प्रवास सुरू होतो. निश्चितचपणे मी उत्तरेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना करेन, गुरुजींचा मरणोत्तर जो त्यांच्या आत्म्याचा प्रवास आहे तो सुखकर हो, गुरुजींच्या आत्म्याचं चिरशांती लाभो, अशी समस्त वडशिने ग्रामस्थांच्या वतीनं, गुरुजींचा एक लाडका विद्यार्थी या नात्यानं माझ्या पवार परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
विश्वात्मके देवे येणे वागेते तोषावे तोषोणी मज द्यावे पसाय दाने. जे कळांची व्यंकटी सांडो तया संतांची रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांचिल तो ते लाहो प्राणीजात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठ्यांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलती जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे आलांचन मार्तंड जे तापैन ते सर्वही सदा सज्जन स्वैरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी ती लोकी भजेजो आदी पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेषे लोके दृष्टादृष्ट विजयी व्हावेजी. एत म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. चला.